Mandukasan, ज्याला बेडूक पोज असे सुद्धा म्हणतात. सगळ्यात पहिले आपण वज्रासनात बसायचे आहे. दोन्ही पण मुठी आपण बंद करायच्या आहेत, जशा की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे, आणि आपल्याला त्या नाभीच्या जवळ पोटावर ठेवायच्या आहेत. श्वास आत घेत शरीर आपल्याला सरळ ठेवायचं आहे. नंतर श्वास सोडत हातांना आपण पोटावर दाब देत पुढे झुकणार आहोत. शक्य असल्यास कपाळ आपण जमिनीवर टेकवायचे आहे आणि नजर आपण खाली किंवा समोर ठेवू शकता. या स्थितीत आपण 30 सेकंद ते 2 मिनिट राहू शकतो. आता आपण वर येताना श्वास घेत पुन्हा सरळ बसा आणि ही प्रक्रिया आपण 2-3 वेळेस करायची आहे. लक्षात घ्या, आपण यात श्वास कुठेही थांबून ठेवायचा नाहीये. आपण नॉर्मली इनहेल एक्झेल कंटिन्यू करणार आहोत. चला तर बघूया याचे बेनिफिट्स. मेन बेनिफिट्स मंडूकासनचं हे आहे, हे डायबिटीजमध्ये सगळ्यात चांगलं आसन मानलं जातं. सो ज्यांना पण डायबिटीज आहे त्यांनी हे आसन रेग्युलरली 2 ते 3 वेळेस 30 सेकंद ते 1 मिनिटच्या ब्रॅकेटमध्ये नक्की करायचं आहे. त्याच्याशिवाय ज्यांचे डायजेशन प्रॉपर नाही ते सुद्धा हे आसन करू शकता. याने आपली पचनसंस्था सुधारते आणि त्याचप्रमाणे पोटावरील चरबी कमी करण्यासाठी पण हे उपयुक्त आहे. पोट, यकृत आणि स्वादुपिंड निरोगी ठेवते आणि त्याचप्रमाणे आपला मागचा आणि खांद्याचा ताण कमी होतो. ज्यांचे पोटाचे ऑपरेशन झाले आहे त्यांनी हे आसन करू नये. ज्यांचा बीपी कमी आहे किंवा खूप हाय आहे सध्यापुरता त्यांनी हे आसन काळजीपूर्वक करायचे आहे. ज्यांना गुडघ्यांचा त्रास आहे त्या व्यक्तींनी जास्त वेळ दाब द्यायचा नाहीये आणि त्याचप्रमाणे गरोदर महिलांनी हे आसन टाळलेलेच बरे. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि अशा मोर व्हिडिओसाठी बघत रहा Yogini Marathi. धन्यवाद.